कि मैं विकास निधि नहीं दूंगा, ये उनकी भूमिका है.
Sir, Maharashtra government Agra में sir Maharashtra government Agra sir Maharashtra government Agra में लैंड एक्वायर कर रहा है शिवाजी महाराज मेमोरियल बनाने के लिए, ऐसा फडणवीस ने कहा.
Raut Saheb, दिल्लीत R S S दिल्लीत आर S एसचं कार्यालय मोठं करण्यात आलं त्यावेळी
लेकिन यहीं पर अगर देखा तो महाराष्ट्र के जो किले हैं उनकी जतन नहीं किए जा रही, बरोबर.
अभी कल ही फडणवीस साहब ने कहा है कि मैं मंदिर से ज्यादा छत्रपति शिवाजी महाराज को, किले को मानता हूं.
तू जो ये गूगल शीट यूज करता रहता है पूरा दिन, तुझे पता है कितना टाइम वेस्ट होता है गूगल शीट में? अगर तू गूगल शीट के बदले अगर A I powered Microsoft Excel use करे तो अपने सारे रिपोर्ट तू चार घंटे नहीं, चार मिनट में बना सकता है. ये जो इतने सारे फॉर्मूलाज तू लिखता रहता है.
एक परखड मत व्यक्त केलेलं आहे. पक्षाच्या पराभवाला ईव्हीएमला दोष देण्यात अर्थ नाही. पक्षाच्या पराभवासाठी आपण स्वतःच जबाबदार आहोत आणि जर ईव्हीएमला दोष द्यायचा असेल तर ईव्हीएम हॅक केलं जातं हे सिद्ध करून दाखवा.
बघा, अमित ठाकरे हे त्या पक्षाचे नेते आहेत. त्यांच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत राज ठाकरे, त्यांचे चिरंजीव आहेत, ते निवडणूक हरले दादरला आणि त्यांनी एक ते तरुण नेते आहेत, त्यांची एक विचारधारा आहे, त्यांनी जे मत मांडलेलं आहे त्या मताचा आदर केला पाहिजे. प्रत्येक वेळेला ईव्हीएमवर खापर फोडणं आणि ईव्हीएम मुळे हारलो, ईव्हीएम हा एक फॅक्टर नक्कीच आहे. ईव्हीएमवर लोकांचा संशय आहे, ईव्हीएम हॅक केलं जातं अशा प्रकारच्या देऊन लोकांना फोडणारे हे लोक आहेत, दिल्ली पुढे झुकणारे हे लोक आहेत, हा दिल्ली पुढे सरपटणारे हे लोक आहेत. त्यांना महादजी शिंदेच्या नावानं कोण पुरस्कार देत असेल तर त्या संस्थेची चौकशी व्हायला पाहिजे. त्यांना इतिहास माहिती आहे की नाही.
साहित्य संमेलन सुरू होते. तुम्ही अ, साहित्य संमेलनासंदर्भात सुद्धा भाष्य केलं होतं. दलाल लोकांचं अ, साहित्य संमेलन आहे. आता साहित्य
बघा, आता तुम्हाला उद्यापासून ते चित्र दिसेल. मी स्वतः दिल्लीत दोन दिवस आहे. मी दिल्लीमध्ये यासाठी आहे जातो आहे तर त्यांना मलाही भेटण्याची इच्छा असते आणि ते काही ते आमच्याशी संबंधित लोक असतात, ग्रंथ विक्रेते, पुस्तक विक्रेते, लेखक, त्यांना मला भेटण्याची सुद्धा इच्छा आहे. मी दिल्लीत थांबेन दोन दिवस. महाराष्ट्रातून आलेल्या लोकांना काही अडचणी असतील, सरकार सर्वत्र पुरं पडू शकत नाही किंवा ज्या संस्था आहेत, हजारो लोक येत असतील मराठी, तर त्यांच्या काही अडचणी असतात, राहण्याच्या अडचणी आहेत, काही इतर अडचणी आहेत, काही वाहनांच्या अडचणी असतील, तर त्या जर मला सोडवता आल्या मराठी लोकांच्या संदर्भात तर नक्कीच मला आनंद होईल. म्हणून मी दोन दिवस दिल्लीत थांबणार
हजेरी लावणार, साहित्य संमेलनाला हजेरी लावणार.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना काही निर्णय घेतले गेले, त्यामध्ये आता त्याच्या चौकशी करण्यासाठी सुरू झालेलं आहे. तिथे ज्या बसेस घेतल्या होत्या तिची चौकशी सुरू झाली आहे. आता नऊशे कोटीचा हाऊसिंग प्रोजेक्ट सिडकोचा आहे, त्याच्या संदर्भात देखील तो उठून घेतलेला आहे सीएम सीएम आता आणि त्याची इन्क्वायरी सुरू आहे.
आहे. हा पक्षाचा, त्यांच्या सरकारचा अंतर्गत विषय आहे.
तर आधीच्या सरकारनं काही भ्रष्टाचार केला असेल, काही घोटाळे केले असतील, सरकारी तिजोरीवर डल्ला मारला असेल, लूट केली असेल, जनतेला फसवलं असेल, राज्याला फसवलं असेल आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातला एक सच्चा आणि प्रामाणिक माणूस जागा झाला असेल, आम्ही जुने फडणवीस बघितलेले आहेत आणि त्यांना या सगळ्याची चौकशी करावी अशी तीव्र इच्छा निर्माण झाली असेल, त्याचं स्वागत केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त काल देवेंद्र फडणवीसजी शिवनेरीवर होते, त्यांचं भाषण तुम्ही ऐकलं असेल. छत्रपतींचा एक विचार होता, रयतेच्या काडीच्या किंवा भाजीच्या देठालाही हात लावू नका, म्हणजे एक नया पैशाचा भ्रष्टाचार करू नका आणि सहन करू नका. जर छत्रपतींच्या विचाराने वागून राज्याचे मुख्यमंत्री हे त्यांच्या मंत्रिमंडळात जे लोक आहेत ते महाराष्ट्राची लूट करताना दिसत आहेत आणि त्यांना थांबवायचं असेल तर आम्ही नक्की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही त्यांचं समर्थन करू.
आज रेखा गुप्ता मुख्यमंत्री पदावर दिल्लीत विराजमान होत आहेत. आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा शपथविधीसाठी गेला आहे. अ, दिल्ली सरकार कसं बघताय?
नाही, दिल्लीचं सरकार बघण्यापेक्षाही ज्या पद्धतीने ते सरकार स्थापन झालेलं आहे त्याच्याकडे पाहायला पाहिजे. अरविंद केजरीवाल हे विरोधी पक्ष आहेत, ते जरी स्वतः पराभूत झाले असले तरी त्यांचा बावीसचा आकडा आहे, विरोधी पक्ष आहे त्यांचा. मला गंमत वाटते की सरकार स्थापन होण्याआधीच तिकडल्या लेफ्टनंट गव्हर्नरनं यमुना सफाईची मोहीम हाती घेतली. खरं म्हणजे केजरीवालचं सरकार अनेक वर्षापासून ती मागणी करत होती, यमुना सफाईसाठी केंद्राची मदत मिळावी, पण लेफ्टनंट गव्हर्नरनं त्यांना कोणत्याही प्रकारे यमुना यमुना सफाईचा कार्यक्रम पुढे नेऊ दिला नाही. म्हणजे विरोधी पक्षाचे सरकार असेल तर केंद्र सरकार कशा प्रकारे वागतं? पण सरकारनं शपथ घेण्याआधी लेफ्टनंट गव्हर्नरनं त्या सगळ्या मशिनरी आणून यमुना सफाई सुरू केली. आता यमुना सफाई सुरू केली तशी आमची मिठी नदीची सफाई का करत नाही तुम्ही? शेकडो कोटी रुपये खर्च केले, काही त्याचा टास्क फोर्स बनवला, निधी कोट्यवधी रुपये आणला. मग यमुना सफाईला तुम्ही सुरुवात केली असेल तर मिठी नदीला सुद्धा तुम्ही सुरुवात करा सफाईसाठी ना. की राज्य कोणाचं आहे, त्याचा कोणाला फायदा होणार आहे हे पाहून तुम्ही कामं करताय. हा,
सर, हम देखें दूसरे अखिल भारतीय मराठी साहित्य सम्मेलन होने वाला दिल्ली में, वहीं पर प्रधानमंत्री मोदी और शरद पवार जी एक साथ स्टेज शेयर करने वाले हैं। आप भी जाएंगे?
नहीं, मैं सम्मेलन को नहीं जाऊंगा, मैं दिल्ली में रहूंगा क्योंकि महाराष्ट्र से सैकड़ों लोग जा रहे हैं.
अगर उनको कोई असुविधा है, सरकार तो करती है या संस्थाएं भी करती है, लेकिन हमारे लोग हैं, हमारे जान पहचान वाले लोग हैं, उनको भी कोई तकलीफ हो सकती है, दिल्ली है, तो उनको अगर हम कुछ मदद कर सकेंगे तो जरूर मैं दो तीन दिन वहां बैठूंगा। साहित्यिक, लेखक, कवि या बुक सेलर जाते हैं मराठी के ग्रंथ विक्रेते, उनको अगर कोई जरूरत है तो शिवसेना वहां उनको मदद करेंगे, हमारी शिवसेना उनको वहां मदद करेगी, इसलिए मैं जाकर बैठूंगा।
सर, रेखा गुप्ता आज दिल्ली की मुख्यमंत्री की शपथ ली, कैसे देखते हैं आप?
अच्छी बात है, एक महिला को जो बीजेपी की कार्यकर्ता है ए बी वी पी से, जिसने कभी दिल्ली के महानगर पालिका में जोर से तोड़फोड़ और हंगामा मचा दिया था, वहां के महापौर के सामने बहुत बड़ा दंगा किया था, मैंने देखा था वो। तो ऐसी नेता को अगर मुख्यमंत्री बनाया है तो बीजेपी की वो एक अच्छी चॉइस है, बीजेपी की विचारधारा की चॉइस है और मैं मुख्यमंत्री का स्वागत करता हूं। दिल्ली जैसे राज्य में एक सामान्य कार्यकर्ताओं को कार्यकर्ता को इस प्रकार से एक आ, ऐसा ओहदा मिला है, पद मिला है।
लाडकी बहीण
सर, यमुना रिवर सर
तो महाराष्ट्र गवर्नमेंट
योजनेमध्ये आणखी निकष
आपने कहा, राउत
ऑपरेशन
लावले जाणार आहेत,
सर आपने
टायगरसाठी
त्यामुळे संख्या
कहा यमुना रिवर साफ किया,
महाराष्ट्र गवर्नमेंट लैंड
ही.
लेकिन साफ करना चाहिए, मीठी नदी भी साफ करना चाहिए आपको यमुना।
एक्वायर कर रहा है एम पी में।
नहीं नहीं देखिए, मैंने ये कहा है कि मैंने देखा कि सरकार आज शपथ लेगी, मुख्यमंत्री या सरकार आज शपथ ग्रहण करेगा, लेकिन जब केजरीवाल हार गए उस दिन से दिल्ली के लेफ्टिनेंट गवर्नर ने पूरी मशीनरी लाकर यमुना सफाई का कार्यक्रम शुरू किया, यमुना शुद्धिकरण। लेकिन मैं हमेशा देखता रहा कि अरविंद केजरीवाल जी का वचन रहा दिल्ली को, और हमेशा केंद्र के पास मदद मांगते रहे यमुना सफाई के बारे में, लेकिन उनको मदद नहीं मिली, उनको बदनाम किया। लेकिन जब केजरीवाल जी हार गए, चुनाव हार गए, आप आम आदमी पार्टी चुनाव हार गए, तो चौबीस घंटे में पूरी मशीनरी यमुना में आकर यमुना का पानी साफ करने का कार्यक्रम शुरू किया। यह है केंद्र सरकार की नीति और नियत। जहां अपोजिशन की सरकार है, मुख्यमंत्री है, वहां जनता के हित में अगर काम के लिए कोई मांगता है कोई मदद, तो मदद नहीं करते जब तक उनकी सरकारें नहीं आती। जैसे महाराष्ट्र के एक मंत्री है, उसने कहा जिस गांव में हमारे पार्टी का सरपंच नहीं है वहां एक रुपया भी मैं विकास निधि नहीं दूंगा। ये उनकी भूमिका है।
तो महाराष्ट्र
सर,
दिल्लीत आर एस एसचं दिल्लीत आर एस एसचं कार्यालय मोठं करण्यात आलं त्यावेळी.
गवर्नमेंट आगरा में तो महाराष्ट्र गवर्नमेंट आगरा तो महाराष्ट्र गवर्नमेंट आगरा में लैंड एक्वायर कर रहा है शिवाजी महाराज मेमोरियल बनाने के लिए ऐसा फडणवीस ने कहा, लेकिन यहीं पर अगर देखा तो महाराष्ट्र के जो किले हैं उनकी जतन नहीं किए जा रही बरोबर.
अभी कल ही फडणवीस साहब ने कहा है कि मैं मंदिर से ज्यादा छत्रपति शिवाजी महाराज को, किले को मानता हूँ. छत्रपति शिवाजी महाराज के जो किले हैं वही हमारे लिए मंदिर है. आप जो बोलते हो छत्रपति जी के सामने शिवनेरी किले पर, वो बात आप सच में उतारिए, नहीं तो लोग बोलेंगे आप छत्रपति जी के सामने झूठ बोलते हो.
राऊतसाहेब, एक प्रश्न असा आहे की मनसे नेते अमित ठाकरे यांनी पक्षाच्या बैठकीत एक परखड मत व्यक्त केलेलं आहे.
सर, ममता बनर्जी
पक्षाच्या पराभवाला ईव्हीएमला दोष देण्यात अर्थ नाही, पक्षाच्या पराभवासाठी आपण स्वतः जबाबदार आहोत आणि जर ईव्हीएमला दोष द्यायचा असेल तर ईव्हीएम हॅक केलं जातं हे सिद्ध करून दाखवा.
बघा, अमित ठाकरे हे त्या पक्षाचे नेते आहेत. त्यांच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत राज ठाकरे, त्यांचे चिरंजीव आहेत, ते निवडणूक हरले दादरला. आणि त्यांनी एक ते तरुण नेते आहेत, त्यांची एक विचारधारा आहे, त्यांनी जे मत मांडलेलं आहे त्या मताचा आदर केला पाहिजे. प्रत्येक वेळेला ईव्हीएम वर खापर फोडणं आणि ईव्हीएम मुळे हारलो, ईव्हीएम हा एक फॅक्टर नक्कीच आहे. ईव्हीएम वर लोकांचा संशय आहे, ईव्हीएम हॅक केलं जातं अशा प्रकारच्या प्रेझेंटेशन सुद्धा अनेकांनी करून दाखवलेलं आहे देशभरामध्ये. स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदींना सांगितलेलं आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. हे अमेरिकेच्या राष्ट्रपतींचं मोदींकडे म्हणणं आहे. जगभरातून ईव्हीएम संशयामुळे हटवण्यात आलेलं आहे. ईव्हीएम महाराष्ट्रात कशा पद्धतीनं चालवलं गेलं हे आम्हाला माहिती आहे. तरीही एक वर्ग असा आहे, त्यांना असं वाटतं की फक्त ईव्हीएम मुळे पराभव झाला नसून मतदार यादीतले घोटाळे, पैशाचा वापर, दहशत याच्यामुळे सुद्धा आम्ही निवडणुका हरलो. अमित ठाकरे यांना तेच म्हणायचं.
राऊतसाहेब, आणखी एक असं, शरद पवार आणि तुम्ही आज दिल्लीत एका पुस्तक प्रकाशनाच्या निमित्तानं एकाच व्यासपीठावर आहात. अलीकडेच महादजी शिंदे पुरस्कार शिंदेंना
त्याच्यावरती मी त्यावरती मी आज सकाळी सुरुवातीला तुम्हाला प्रश्न विचारला. महादजी शिंदे यांच्या नावानं जो पुरस्कार दिला तो पुरस्कार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा नव्हता. पुण्यातली एक खाजगी संस्था आहे सरहद म्हणून, त्या संस्थेचा पुरस्कार महाराष्ट्र सदन त्यासाठी वापरलं गेलं आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं बॅनर त्या खाली ते दिल्यामुळे त्या पुरस्काराला महत्व मिळालं. आणि पवार साहेबांना बहुतेक असं वाटलं असेल की तो साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे या राज्याची एकंदरीत फसवणूक करून तो पुरस्कार शिंद्यांना देण्यात आला. त्याच्या मागे काहीतरी मोठी गडबड आहे, वेगळ्या प्रकारची. ती गडबड काही सगळ्यांना माहिती आहे.
असं काय कार्य केलंय डेप्युटी सीएमनी की महादजी शिंदे सारखा योद्धा जो दिल्ली पुढे कधी झुकला नाही, शरण गेला नाही, त्याला मराठा सरदार म्हणून एक मान्यता या देशभरामध्ये आहे, त्यांच्या तोडीचं काम काय केलंय सांगायला पाहिजे. पुरस्कार ज्यांना ज्यांनी पुरस्कार दिलाय त्यांनी किंवा ज्यांच्या हस्ते पुरस्कार दिला त्या आमच्या पवार साहेबांनी, एवढंच आमचं म्हणणं होतं.
नाही, पण पवार साहेबांना आज तुम्ही स्वतः व्यक्तिगत काही नाराजी किंवा काही जी भूमिका आहे, कारण
कशाला? त्यानंतर माझं पवार साहेबांशी दहा वेळा बोलणं झालेलं आहे ना. पवार साहेबांशी आमचं काय भांडण नाही आहे. आम्ही माझ्या मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली की जो गैरसमज पसरवला त्या पुरस्काराच्या निमित्तानं, जो खोटारडेपणा झालाय तो मांडला मी. आणि तो मांडताना आम्ही कोणाविषयी राग लोभ व्यक्त केले नाहीत की हे खोटं आहे, हे चुकीचं आहे, ही फसवणूक आहे, एवढंच मी म्हणालो. Thank you.
Sir, operation टायगरसाठी आता बारा मंत्र्यांकडे जबाबदारी दिली गेली असं प्रताप सरनाईक म्हणतात आणि तुम्ही काल ठाण्यामध्ये आले होता, पुन्हा भगवा फडकणार, बालेकिल्ला शिंदेचा असं देखील प्रताप.
शिंद्यांचा बालेकिल्ला कोणताच नाहीये. शिंद्यांच्या पैशाने काही बालेकिल्ले तात्पुरते उभे केले आहेत. एकनाथ शिंदे बालेकिल्ला उभा करावा असं कोणतं महान कार्य त्यांनी गेल्या पन्नास वर्षात केलं? ते का लोकमान्य टिळक आहेत? हा काय कोण आहेत? का वल्लभभाई पटेल आहेत? काय त्यांचा विचारधारा काय? कोण आहेत ते? का श्यामाप्रसाद मुखर्जी आहेत, दीनदयाळ उपाध्याय आहेत, अटल बिहारी वाजपेयी आहेत? सांगा ना मला की त्यांची एक विचारधारा आहे आणि त्यांनी बालेकिल्ले उभे केले त्यांच्या विचाराचे काय आहे? ज्या दिवशी अमित शहा नसतील त्या दिवशी बालेकिल्ले काय, त्यांची टेकड्या पण राहणार नाही.
तो ममता बनर्जी ने ममता बनर्जी ने एक बयान दिया जिस तरह का विरोध हो रहा है.
राऊतसाहेब राऊतसाहेब
उन्होंने कहा जो महाकुंभ है वो मृत्यु कुंभ में बदल गया.
देखिए, महाकुंभ की एक श्रद्धा है, एक पवित्रता है. ममता जी ने कहा है कि महाकुंभ के शुरू होने से अब तक कितने लोग मारे गए, चाहे प्लेटफॉर्म हो, चाहे प्रयागराज में भगदड़ हो, चाहे लोग छह हजार से ज्यादा लोग लापता है, कहाँ गए? हमको भी महाराष्ट्र के उसमें सत्रह लोग हैं. क्या देवेंद्र फडणवीस जी, एकनाथ शिंदे, अजित पवार जो लापता लोग हैं उनको लाकर लेके आ सकते हैं? जो मारे गए लोग सड़क पर मारे गए एक्सीडेंट में, जाने आने में, यातायात में, वो भी महाकुंभ के ही बलि है ना. तो ममता जी ने जो कहा है उनकी एक वेदना है, उनका दुख है, दर्द है. चलो.
राऊतसाहेब.
हाँ.